जय श्रीराम. मी आहे तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA Prapanch. मित्रांनो, आज मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी कथा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ती कृपया नीट व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. एक राजा होता आणि त्याचा एक प्रधानमंत्री होता, म्हणजे त्याचा प्रधान होता. हे दोघेही जण स्वतःला ब्रह्मांडातले सर्व ज्ञानी समजत होते, सगळ्यात हुशार असे समजत होते. या दोघांनाही असं वाटत होतं की आपण जे करतो आहोत ते एकदम करेक्ट करत आहोत आणि आपण जे करत आहोत, आपण जे निर्णय घेत आहोत तेच खूप जनतेच्या भलेचे आहेत आणि त्यामुळेच जनतेचं भलं होणार आहे. आणि या त्यांच्या धारणेमुळे हे लोक नको नको ते निर्णय घ्यायचे आणि ते जनतेवर लादायचे. हे अजिबातच विचार करत नव्हते की आपण घेतलेल्या निर्णयांमुळे जनतेवर नेमका काय परिणाम होणार आहे, जनसामान्यांचं जनजीवन हे व्यवस्थित चालणार आहे की विस्कळीत होणार आहे, याच्याशी काहीही देणं घेणं न ठेवता हा राजा मूर्खपणाचे काही निर्णय घ्यायचा आणि त्याचा प्रधान त्या मूर्खपणाच्या निर्णयांची वाहवा करायचा, स्तुती करायचा. असाच एक दिवस राजा झोपेतून उठला आणि त्याला हुक्की आली की आपण एखादा चांगला निर्णय घेऊया जो जनहिताचा असेल, मात्र तो निर्णय असा असला पाहिजे की सगळ्यांनी आपलं कौतुक केलं पाहिजे आणि हा काहीतरी जगावेगळा निर्णय असला पाहिजे. म्हणून त्याने जगावेगळा निर्णय घेतला की आता इथून पुढे दिवसाला रात्र समजायचं आणि रात्रीला दिवस समजायचा. म्हणजेच काय, तर आपण जी दिवसाची कामं करतो ती दिवसा करायची नाही, ती सगळी कामं आपण रात्री करायची आणि दिवसा झोपा काढायच्या. झालं. राजानं अध्यादेश काढला, राज्यामध्ये दवंडी पिटवण्यात आली, प्रधानानं सेवक पाठवले आणि राज्यामध्ये आदेश काढण्यात आला की इथून पुढे सगळ्यांनी आपापली कामं ही रात्री करायची आणि दिवसा फक्त आणि फक्त झोपा काढायच्या. म्हणजे बाजारपेठा सगळ्या रात्री सुरू, सगळे धंदे रात्री सुरू, सगळे व्यवहार रात्री करायचे, सगळी कामं रात्री करायची, शेतामधली जी कामं असतील ती सुद्धा सगळी रात्रीच करायची, दिवसा काहीही करायचं नाही. सूर्यास्त झाला की तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करायची आणि सूर्योदय झाला की चुपचाप घरी जाऊन झोपायचं. एक दिवस त्या गावामध्ये एक साधू आणि त्याचा शिष्य आला होता. त्या गावामध्ये त्यांनी बघितलं की सगळीकडे शुकशुकाट आहे, कोणीच नाही, चिटपाखरू सुद्धा रस्त्यावर गल्लीत कुठे दिसेनासं झालेलं आहे. त्यांना नंतर कळलं की अख्खं गाव झोपी गेलेलं आहे. या दोघांना प्रचंड भूक लागलेली होती, मात्र खायला काहीच भेटत नव्हतं, कारण सगळी दुकानं बंद होती. सूर्यास्त झाला आणि मग त्या गावातली मंडळी बाहेर पडायला लागली त्यांच्या दैनंदिन व्यवहारासाठी, जो की निर्णय त्या मूर्ख राजाने लादलेला होता. मग दुकानं उघडली आणि दुकानं उघडल्यानंतर तो गुरुचा जो शिष्य होता तो लगबगीने त्या दुकानामध्ये गेला आणि त्याने स्वतःसाठी आणि गुरुजींसाठी अन्न विकत घेतलं जेवणासाठी आणि ते पोटभर जेवले. तेव्हा त्या शिष्याच्या एक गोष्ट लक्षात अशी आली की या राज्यामध्ये सगळ्याच वस्तू एक समान आहेत. म्हणजे गहू, डाळ, तांदूळ, गूळ, साखर, केळी, फळं या सगळ्यांचे भाव एकसारखेच आहेत. आणि हे राजाने ठरवलेलं आहे की कुठल्याही वस्तूचा भाव हा कमी जास्त असता कामा नये, सगळ्या वस्तू एकाच भावामध्ये विका. तर याला एकाच भावामध्ये इतक्या सगळ्या वस्तू मिळाल्यामुळे हा शिष्य खुश झाला. मात्र गुरुजींच्या लक्षात आलेलं होतं की हा राजा मूर्ख आहे, याचा प्रधान मूर्ख आहे आणि इथे राहणं हे आपल्यासाठी अजिबातच उचित नाहीये. तेव्हा त्याने शिष्याला सांगितलं की चल आपण इथून निघूया. शिष्य बोलला की अहो गुरुजी, इथे सगळं स्वस्त आहे, आपण इथे राहूया की. गुरुजी म्हटले तू एक काम कर, तू राहा, मी जातो बाबा. आणि गुरुजी निघून गेले. शिष्य तिथेच राहिला. शिष्य रोज रात्र झाली म्हणजे सूर्यास्त झाला की गहू आणायचा, तूप आणायचा, गूळ आणायचा, मस्त खात पीत बसायचा आणि टामटूम व्हायचा. काही दिवसांनंतर त्या गावामध्ये एक चोरी झाली एका धनाढ्य व्यापाऱ्याच्या घरी. आणि तो व्यापारी चोर जो होता त्या चोराच्या विरोधामध्ये फिर्याद घेऊन राजाकडे गेला. मात्र राजाने त्या व्यापाऱ्यालाच गुन्हेगार दोषी ठरवलं. का? कारण जेव्हा चोर त्या व्यापाऱ्याच्या घरी चोरी करून पळत होता तेव्हा त्या चोराने चोरी करण्यासाठी त्या व्यापाऱ्याच्या घराला जे भगदाड पाडलेलं होतं त्या भगदाडातून बाहेर पडत असताना ती भिंत कोसळली, त्या चोराच्या अंगावर पडली आणि त्या भिंतीखाली दबून तो चोर मरून गेला. एक निरपराध चोर मेला म्हणून त्याचा आरोप या मूर्ख राजाने त्या व्यापाऱ्यावर लावला आणि त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. आता व्यापारी म्हणतो की साहेब, याच्यात माझी काय चूक आहे नाही का? ही भिंत मी थोडी बांधलेली आहे, ही भिंत ज्या गवंड्याने बांधलेली आहे ही त्याची चूक आहे. मग त्या गवंड्याला बोलवण्यात आलं आणि त्या गवंड्याला या राजानं फाशीची शिक्षा देऊन टाकली. गवंडी बोलला की साहेब, याच्यात माझी काही चूक नाहीये. जेव्हा मी ही इमारत बांधत होतो तेव्हा ही इमारत बांधत असताना माझ्या समोरून त्या रस्त्यावरून एक नर्तकी जात होती. तिच्या पैंजणांच्या आवाजामुळे मी विचलित झालो आणि म्हणून सगळी गडबड झालेली आहे. तर खरी चूक जी आहे ती त्या नर्तकीची आहे, त्या नर्तकीला फाशी द्या. राजानं त्या नर्तकीला शोधून आणलं. त्या नर्तकीला जेव्हा फाशीची शिक्षा दिली तेव्हा ती म्हटली की राजासाहेब, यात माझी काही चूक नाहीये. अहो, मी त्या रस्त्यावर येरझारा यासाठी घालत होते कारण मी एका सोन्याच्या व्यापाऱ्याकडे, सोनाराकडे काही दागिने दिले होते बनवण्यासाठी, माझे आभूषण दिले होते, मात्र तो मला देतच नव्हता. तो मला सारख्या चकरा मारायला लावत होता आणि म्हणून मी त्या रस्त्याने चकरा मारत होते. आता तो मला लवकर माझे आभूषण देत नव्हता, यात माझी काय चूक आहे? राजानं आणि त्या प्रधानानं त्या सोनाराला बोलवलं आणि त्याला फाशीची शिक्षा देऊन टाकली. आता सोनार असं बोलला की साहेब, यात माझी काही चूक नाहीये. ज्याने कोणी मला एक आभूषणांची ऑर्डर दिलेली होती तो अत्यंत धनाढ्य व्यापारी आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की धनाढ्य व्यापारी कसे उरावर बसून काम करून घेतात ते. त्याचप्रमाणे माझ्यावर सुद्धा कामाचं प्रचंड प्रेशर होतं, मी त्या कामामध्ये व्यस्त होतो म्हणून मी नर्तकीचं काम करू शकलो नाही. राजा बोलला, एक काम कर, तो जो कोणी धनाढ्य व्यापारी आहे त्याला माझ्यासमोर उभा कर, आपण त्याला फाशी देऊन टाकू. हा नेमका तोच व्यापारी निघाला ज्याच्या घरामध्ये चोरी झालेली होती.
आता परत फिरून चक्र याच व्यापाऱ्यावर आलं आणि याला फाशीची शिक्षा झाली. आता या पंतप्रधान, हा जो मूर्ख प्रधान होता याचा, या राजाचा, या मूर्ख प्रधानाने सैनिकांना सांगितलं, आदेश दिला की याच्यासाठी फाशीचा दोर बनवा. आता अशा राज्यामध्ये जे सैनिक असतील ते किती हुशार असू शकतात. त्यांनी एक अत्यंत जाडजूड असा फाशीचा दोर बनवला. मात्र हा व्यापारी जो होता हा अत्यंत हडकुळा होता. आता यांच्या डोक्यामध्ये लख्ख प्रकाश पडला की आपण याला फाशी तर देऊ शकत नाही, मात्र राजाच्या आदेशाची अंमलबजावणी तर आपल्याला करावी लागणार आहे. मग आता अशा वेळी काय करायचं? यांनी एखादा जाडजूड माणूस आपल्या राज्यामध्ये, नगरीमध्ये दिसतो का याचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि नेमका यांच्या हाताला तो शिष्य लागला जो गेले काही महिने या राज्यामध्येच राहून खाऊन पिऊन टामटूम झालेला होता, जाड झालेला होता. यांनी त्या शिष्याला पकडून आणलं आणि त्याला फाशी देण्याची व्यवस्था सुरू केली. शिष्याने मनोमन आपल्या गुरुजींचा धावा केला. गुरुजी तिथे प्रकट झाले. गुरुजींना सगळी वस्तुस्थिती समजली. ते शिष्याला बोलले, मी बोललो होतो तुला, या मूर्खांच्या नादी लागू नको, तुझा जीव जाण्याची शक्यता आहे. शिष्य म्हटला, गुरुजी आता मला यातून वाचवा. तेव्हा तो गुरुजी त्या राजाकडे गेला आणि म्हणाला की हा जो शिष्य आहे याला विद्या सगळी मी दिलेली आहे आणि माझ्याच आदेशाने हा इथे थांबलेला होता, त्याच्यामुळे याचा काही गुन्हा नाहीये, फाशीच द्यायची असेल तर तुम्ही मला फाशी द्या. तो म्हटला ठीक आहे, हरकत नाही. आणि तिथे त्या गुरु शिष्यांमध्ये भांडण चालू झालं की नाही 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 गुरुजी आधी मी फाशी घेणार. गुरुजी म्हणते नाही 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 आधी मी फाशी घेणार. राजा आणि त्या मूर्ख प्रधानासमोर हे भांडण सुरू होतं. तेव्हा त्या राजाने प्रश्न केला की गुरुजी तुम्ही आणि तुमचा शिष्य फाशी घेण्यासाठी इतके उतावीळ का झालेले आहात आणि असे भांडण का करत आहात? तेव्हा गुरुजी बोलले की अरे तुला माहित नाहीये, आजचा मुहूर्त फार शुभ आहे, आज रात्रीचा. आज रात्री जो कोणी या फासावर लटकेल त्याचा पुनर्जन्म होईल आणि तो लगेचच राजा बनेल ह्या नगरीचा, आणि याच्यानंतर जो कोणी दुसरा फाशीवर चढेल तो लगेच पुनर्जन्म घेईल आणि प्रधान बनेल. राजा म्हटला ठीक आहे, थांबा एक जरा थोडा वेळ थांबा, यांची फाशी थोड्या काळासाठी स्थगित करा. राजा प्रधानाला घेऊन आपल्या एका खोलीमध्ये गेला आणि तिथे चर्चा करू लागला. अरे यार, हे महात्मा लोक आहेत म्हणे, हे मोठे लोक दिसत आहेत, साधू संत, हे खोटं बोलणार नाहीत म्हणे. हे बघ म्हणे, मला माझं राज्य दुसऱ्याला द्यायचं नाहीये. प्रधान म्हटला हो हो, मला पण माझं प्रधानपद जे आहे ते दुसऱ्या कोणाला बळकावू द्यायचं नाहीये. मग राजा म्हटला आपण एक काम करूया ना, पहिले मी फाशी जातो, मग मी फाशी गेलो की तू माझ्या मागं फाशी जा, आपण लगेच पुनर्जन्म घेऊया, म्हणजे राज्य आपल्याकडेच राहील. आणि राजा आणि प्रधान यांनी गुरु आणि शिष्याला हटवलं आणि स्वतः फाशीवर चढले आणि मेले.
पुढे काय झालं हे वेगळं सांगण्याची गरज आहे का? गुरुजींची सुटका झाली, नागरिकांची सुटका झाली, दिवसाची रात्र रात्रीचा दिवस जो होता तो सुद्धा बदलला आणि आता जनसामान्य सगळे सुरळीतपणे जगायला लागले. आता ही कथा आम्ही तुम्हाला का सांगितली, त्याच्या मागचं एक महत्वाचं कारण असं आहे की असाच एक मूर्ख राजा आणि असाच एक मूर्ख प्रधान आपल्या राज्यामध्ये आहे. कोण आहे हे वेगळं सांगण्याची गरज आहे का? अहो तेच ते आपले गोमटराव आणि आपले भोंगा राऊत. मित्रांनो, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांच्या गटाला खिंडारं पडत चाललेली आहेत आणि ही खिंडारं का पडतायत त्याचं कारण असं आहे की या कथेतल्या मूर्ख राजा आणि प्रधानाप्रमाणे ज्याप्रमाणे ते दोघ जण वागत होते त्याचप्रमाणे हे दोघ जण वागत आलेले आहेत. कसं? ज्यांना जायचंय त्यांनी निघून जा, आम्ही कोणाला थांबवणार नाही, जे उडाले ते कावळे, जे राहिले ते मावळे असली भाषा यांची. दहिसरच्या मेळाव्यामध्ये भाषण करत असताना उद्धव ठाकरे असं बोललेले होते, जेव्हा एकनाथजी शिंदे, गुलाबराव पाटील, उदय सामंत, दीपक केसकर यांच्यासारखी मोठी मोठी मंडळी जी 5-5 7-7 वेळा आमदार म्हणून निवडून आलेली आहेत, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून यांनी 30-30 35-35 40-40 वर्ष आयुष्याची SHIVSENA ला दिलेली आहे, त्यांच्या समोर भाषण करत असताना उद्धव ठाकरे निर्लज्जपणे असं बोललेले होते की तुम्ही तुमच्या आईचं दूध बाजारात विकायला निघालेले आहात. ही कुठली भाषा आहे आणि हे कोण सहन करणार असं? उद्धव ठाकरे स्वतःच्या आमदारांना कधी भेटले नाहीत, कधी खासदारांना भेटले नाहीत, कधी यांनी लोकांचे फोन उचलले नाहीत. 2019 ला सुद्धा जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेनं क्लिअर मॅन्डेट दिलेलं होतं तेव्हा सुद्धा DEVENDRA FADANVIS यांनी 8 वेळा फोन करून सुद्धा देवेंद्र फडणवीसांचा फोन एकदाही उद्धव ठाकरे यांनी उचलला नाही. आणि आपल्या मूर्ख प्रधानाच्या सल्ल्यानुसार उद्धव ठाकरे टुणकन उडी मारून शरद पवार यांच्या मांडीवर जाऊन बसले आणि याचा राग महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आला. मात्र ही गोष्ट या अंधेर नगरी चौपट राजा सारख्या मूर्ख राजाच्या लक्षात अजिबातच आली नाही. उद्धव ठाकरे आज गळा फाडू फाडू बोंब मारू मारू असं म्हणत आहेत की मी तर महाराष्ट्राच्या कुटुंबा प्रमुखाप्रमाणे वागत होतो, मग महाराष्ट्र माझ्यासोबत असा निष्ठूर का वागला? महाराष्ट्रानं माझ्यासोबत असं का केलं? अहो, महाराष्ट्रासाठी तुम्ही अगोदर काय केलं हे तर सांगा ना. तुम्ही जेव्हा सत्तेवर होता, तुम्ही जेव्हा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होतात तेव्हा तुम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी काहीही करावं वाटलं नाही. आणि आता विधानसभेमध्ये जेव्हा तुमच्या पक्षाची, तुमच्या गटाची पुरती धुळधाण झालेली आहे तेव्हा आता बीएमसीच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून तुम्ही बाळासाहेबांच्या जयंतीला भाषण ठोकता.
आतापर्यंत इतकी वर्ष झालेली आहेत वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना कैलासवासी होऊन, स्वर्गवासी होऊन, उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे किंवा या भोंगा राऊताने बाळासाहेबांच्या जयंतीसाठी एखादा तरी असा मेळावा घेतला असं तुमच्या कोणाच्या लक्षात आहे का? मग आत्ताच ही वेळ उद्धव ठाकरे यांच्यावर का आलेली आहे? त्याच्या मागचा सल्ला देणारा हा माणूस आहे. पण नियतीचा क्रूर खेळ बघा मित्रांनो, एकीकडे उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भाषण करत होते आणि त्याच दिवशी यांच्याच मुलाच्या विरोधात दिशा सलियानच्या बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणाबद्दल सुनावणी सुरू होती. या सुनावणीचे डिटेल्स खूप महत्वाचे आहेत, जे डिटेल्स आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत नक्कीच सादर करणार आहोत मित्रांनो. आणि ते डिटेल्स ऐकून कदाचित तुमच्या सुद्धा पायाखालची वाळू नक्कीच सरकून जाणार आहे, यामध्ये अजिबातच आम्हाला शंका नाहीये. कारण इतके महत्वाचे डिटेल्स या केसमध्ये आता समोर आलेले आहेत आणि आदित्य ठाकरे यांचा पाय पुरता खोलात गेलेला आहे हे तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल. दिशा सलियान आणि सुशांत सिंग राजपूत यांना न्याय मिळणार याची चाहूल आता लागलेली आहे. ती कशी ती पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगू. मात्र सध्या अंधेर नगरी चौपट राजाच्या या मूर्ख राजा आणि प्रधानाने महाराष्ट्रामध्ये स्वतःच्याच हाताने स्वतःची वाताहत करून घेतलेली आहे. उद्धव ठाकरे यांचं एक कलमी सूत्र असं आहे की काहीही जरी झालं तरी रडारड करायची आणि नेहमी काहीतरी खोटं नाटक पसरवून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा. मात्र आता लोकांची सहानुभूती यांच्या सोबत अजिबातच नाहीये हे बऱ्यापैकी सिद्ध झालेलं आहे. मध्यंतरी यांनी एक खूप मोठी वल्गना केली, खूप मोठी गर्जना केली की आपण बीएमसी निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर लढणार आहोत. त्यानंतर दोनच दिवसांनंतर उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या भेटीला निघून गेले. सध्या शरद पवार यांची तब्येत थोडीशी कमी जास्त झालेली आहे, खालावलेली आहे. त्यांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये ट्रीटमेंट सुरू आहे सध्या, त्यांना विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. शरद पवार यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी अशी आमची देवाकडे प्रार्थना, कारण मोठा राजकारणी आहे आणि अजून बरंच राजकारण त्यांना करायचं आहे, कारण त्यांच्या लेकीचं भविष्य म्हणावं तसं अजून सिक्युअर झालेलं नाहीये. असो, तो मुद्दा वेगळा. मात्र शरद पवारांकडे जाऊन यांनी परत पण 90 मिनिटं काय चर्चा केली? शरद पवार त्यानंतर असं म्हटले की आम्ही परत एकदा तपासून बघू की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढायच्या की स्वतंत्र लढायच्या, याचा विचार आम्ही एक 8-10 दिवसात, 12-15 दिवसामध्ये विचार विनिमय करून सगळ्यांसोबत बैठका घेऊन चर्चा घेऊन करूया. मग यांनी अशा वल्गना कशासाठी केल्या की आम्ही आता सगळ्या निवडणुका म्हणजे nagpur पासून ते mumbai पर्यंतच्या सगळ्या महानगरपालिका SHIVSENA उद्धव ठाकरे गट हा स्वबळावर लढणार आहे. यांच्याकडे स्वबळ उरलेलं आहे का हा सगळ्यात मोठा पहिला प्रश्न आहे. स्वबळ यांच्याकडे अजिबातच नाहीये. मराठी माणूस यांच्यापासून लांब झालेला आहे.
हिंदू मतदार यांच्यापासून लांब गेलेला आहे. त्याचं कारण असं आहे की यांनी भर सभेमधून भाषण करत असताना जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं बोललेलं आहे. आणि आता नुकतंच वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त भाषण करत असताना हे म्हटले की जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम म्हणणं म्हणजे उन्माद आहे. जय श्रीराम म्हणणं म्हणजे जर उबाठाला उन्माद वाटत असेल तर हा उन्माद करण्यासाठी आमच्यासारखे अनेक रामभक्त आणि हिंदू एकनिष्ठ नेहमी पुढे येणार. आणि आम्ही तर आवाहन करतो की करा, जय श्रीराम नावाचा उन्माद नक्कीच करा. त्याचं कारण असं आहे की अहो, त्या प्रभू श्रीरामाच्या नावानं एक दगड पाण्यावर तरंगला तर त्याचं नामस्मरण केल्यानंतर आपलं आयुष्य तरणार नाही का? साधा मुद्दा आहे, साधी गोष्ट आहे, लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. मात्र हे यांच्या लक्षात अजिबातच येणार नाही. uddhav thackeray चार चार वेळा प्रश्न करतात की मला सांगा ना, मी कुठे हिंदुत्व सोडलंय. अरे तुम्ही प्रश्न कोणाला करता? तुम्ही प्रश्न करता कोणाला की मी हिंदुत्व सोडलं की नाही म्हणून? मुस्लिम मतदारांना? अहो ते तर असंच म्हणणार ना की हो हो आम्हाला तुमचं हिंदुत्व मान्य आहे, तुम्ही कुठे हिंदुत्व सोडलेलं आहे म्हणून. त्याचं कारण असं आहे की तुम्ही मुस्लिम लांगुल चालन करत आहात, ते तर तुमची भलावणच करणार आहे. तुम्ही एकनिष्ठ शिवसैनिकांना विचारा ना, तुम्ही रामभक्त हिंदूंना विचारा ना की मी हिंदुत्व सोडलेलं आहे का आणि माझं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का, मग बघा तुम्हाला काय उत्तर मिळतात ती. मित्रांनो, यांचा ऱ्हास यांनी स्वतःच्या हाताने करून घेतलेला आहे. अंधेर नगरी चौपट राजामधल्या त्या मूर्ख राजा आणि प्रधानासारखी अवस्था आज uddhav thackeray आणि sanjay raut यांची झालेली आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. आणि ही वस्तुस्थिती इतक्या लवकर बदलेल किंवा आता ही परिस्थिती बदलण्यासाठी उद्धव ठाकरेंना किती महत्प्रयास करावा लागणार आहे याचं आता त्याचं त्यांनाच बघावं लागणार आहे मित्रांनो. मात्र सध्या तुर्तास uddhav thackeray यांना आमचा एक सल्ला आहे, तुम्हाला तुमच्या राजकारणासाठी जे काही बोलायचं आहे, ज्या कोणावर जे काही आरोप करायचे आहे तुम्ही करू शकता, मात्र कृपा करून इथून पुढे प्रभू श्री रामाच्या नावाने कुठलीही चुकीची गोष्ट करू नका. प्रभू श्री रामांचं नाव घेऊन हिंदूंना बदनाम करण्याचं षडयंत्र बंद करा. ज्याप्रमाणे तिकडे दिल्लीमध्ये राहुल गांधी हिंदूंना बदनाम करत सुटलेला आहे, त्याचप्रमाणे इकडे महाराष्ट्रामध्ये हा भोंगा राऊत, पेंग्विन आणि कोमटराव हिंदूंना बदनाम करण्याचं षडयंत्र करतायत. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणतो म्हणजे काय? जय श्रीराम जय श्रीराम म्हणजे उन्माद आहे म्हणजे काय? तुम्हाला काय करायचंय त्याच्याशी? आम्ही जय श्रीरामाचं नाव घेऊ किंवा न घेऊ, आम्ही उन्माद करू किंवा न करू, तुमचा उन्माद तुम्ही बघा ना. तुम्ही जेव्हा मूर्ख मंत्री होते तेव्हा तुमचा सचिन वाझे जे करत होता त्याला तुम्ही उन्माद म्हणणार नाही का? मनसुख हिरेनची जशी हत्या झाली, 100 कोटींची जी वसुली तुम्ही करत होते तो उन्माद नव्हता का? अर्णब गोस्वामीला तुम्ही अतिरेक्यासारखं त्याच्या घरामध्ये उचलून आणलं, नारायण राणेंना जेवत्या ताटावरून तुम्ही उचललं, हा उन्माद नव्हता का? उन्माद तो होता.
जय श्रीराम म्हणणं हा उन्माद नक्कीच नाहीये आणि हाच मेसेज उबाठा गटाला आम्हाला द्यायचा होता, म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच आम्ही केला. मित्रांनो, कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उबाठा गट जर म्हणत असेल की जय श्रीराम म्हणणं म्हणजे उन्माद आहे, तर आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, करा उन्माद, करा उन्माद आणि इतका उन्माद करा की आजच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये फक्त जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम हाच उन्माद दिसला पाहिजे. दुसरी कुठलीच कमेंट करू नका, काही गरज नाहीये. या लोकांच्या अकला तेव्हाच ठिकाण्यावर येतील जेव्हा ह्यांना कळेल की महाराष्ट्रामध्ये राम भक्त चिडलेले आहेत आणि बीएमसीच्या निवडणुकांमध्ये या गोष्टीचा फटका यांना यापेक्षा जास्त बसणार आहे. जितका फटका यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बसलेला आहे त्यापेक्षा मोठा फटका यांना आता बीएमसीच्या निवडणुकीमध्ये बसणार आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तेव्हा परत एकदा विनंती आहे, कमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य लिहा. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित राम भजनाच्या संपूर्ण व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा, कारण ही काळाची गरज झालेली आहे आणि आपली ही नैतिक जबाबदारी सुद्धा आहे की आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपणच आपल्या पुढच्या पिढीला दिली पाहिजे. तेव्हा पुन्हा एकदा विनंती आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओ वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो, कारण आता आपण खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना, नवे उपक्रम धडाडीने राबवायला सुरुवात करत आहोत. त्याचप्रमाणे आपल्या प्रपंच परिवारातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण काही योजना राबवायला सुरुवात करत आहोत, ज्याची डिटेल्स लवकरच आम्ही तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करणार आहोत. आणि हे सगळं काम आपल्याला एकत्र करायचं आहे, संघटित होऊन करायचं आहे. हे कोणा एकट्याचं काम नाहीये. प्रपंच परिवार हा कोणा एकट्याचा नाही, तर तो तुमचा आहे, आमचा सुद्धा आहे. मी सुद्धा प्रपंच परिवार आहे, तुम्ही सुद्धा प्रपंच परिवार आहात. तेव्हा पुन्हा एकदा विनंती आहे, प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा. आर्थिक पाठबळ आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर उभं करायचं आहे. प्रत्येक गोष्ट सरकारवर सोडून होणार नाही. काही गोष्टींसाठी आपल्याला सुद्धा पुढाकार घ्यावा लागणार आहे, आपल्याला मेहनत करावी लागणार आहे आणि आपल्याला कष्ट घ्यावे लागणार आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. म्हणूनच पुन्हा विनंती आहे, MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. लवकरच प्रपंच परिवाराचा अधिकृत मोबाईल नंबर, व्हॉट्सअप नंबर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तो सेव्ह करून घ्या. आपण एकमेकांसोबत थेट चर्चा करूया, थेट चर्चा करत आपण आपले जे उपक्रम आहेत ते डिस्कस करूया आणि ते एक्झिक्यूट कसे होतील ते बघूया. प्रत्येकावर आपण एक वेगवेगळी जबाबदारी सोपवूया आणि ती जबाबदारी आपण निष्ठेने पूर्ण करूया आणि आपण करणारच आहोत याची मला पूर्ण खात्री आहे मित्रांनो. म्हणूनच आपण हा परिवार सुरू केलेला आहे. आपल्या परिवारातील जेवढं अर्थार्जन होईल ते आपल्या परिवारामध्येच फिरलं पाहिजे याची दक्षता आपण घेणार आहोत का, हे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत. तेव्हा पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.